आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Indian Nursing Council नवी दिल्ली व महाराष्ट्र राज्य व पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ मुंबई मान्यताप्राप्त व संलग्नित आमदार गोविंदराव पाटील बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ उदगीर द्वारा संचलित प्रवेश देणे चालू आहे. ए एन एम कालावधी दोन वर्ष, पात्रता बारावी पास, विज्ञान, कला, वाणिज्य, वय अठरा ते चौतीस वर्ष. जी एन एमसाठी कालावधी तीन वर्ष, बारावी पास, विज्ञान, कला, वाणिज्य, अठरा ते चौतीस वर्ष वयोगट. कॉलेजची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची व्यवस्था, सलग सतरा वर्षांपासून शंभर टक्के निकाल, अनुसूचित जातीच्या विद्यार्थिनींना मोफत प्रवेश, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, प्रॅक्टिकलसाठी चारशे हॉस्पिटलशी संलग्न, उत्तीर्ण विद्यार्थिनी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवेत रुजू, शंभर टक्के नोकरीची संधी. संपर्क कार्यालय B G Patil School of Nursing, Udgir, जिल्हा लातूर, सर्वोदय सोसायटी तहसील कार्यालयाच्या पाठीमागे, मोंढा रोड, उदगीर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव त्रेचाळीस ऐंशी पंचावन्न. संस्थेचे सचिव प्राध्यापक उदयसिंग पाटील व प्राचार्य मॅडम कदम यांच्याशी संपर्क साधावा. धन्वंतरी आयुर्वेद महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचा स्थापना दिन दहा जून रोजी प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय पाटील यांच्या हस्ते विद्यापीठात ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात doctor Sairam Shrigire, doctor Balaji Kattewar, doctor Ravikant Patil, doctor Amol Patne, doctor Prashant Biradar, doctor Mayuri Thakur व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना डॉक्टर दत्तात्रय पाटील यांनी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकच्या अंतर्गत येणाऱ्या विविध शैक्षणिक अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि अद्ययावत शिक्षण तसेच गोरगरीब, गरजू किंवा आर्थिक दृष्टीने दुर्बल निर्धन घटकातील रुग्णांना सवलतीच्या दरात उत्कृष्ट आरोग्य सेवा तथा वैद्यकीय क्षेत्रातील संशोधन विषयक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील करार किंवा विद्यार्थी कल्याणविषयक विविध योजना व उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख डॉक्टर महादेव डॉक्टर नामदेव बनसोडे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर विष्णुकांत जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर शिवकुमार मरतुळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी doctor Prajakta Jagtap, doctor Snehal Patil, doctor Deepika Bhadre, doctor Pravin Balutkar, doctor Amol Patil, doctor Shruti Tiwari यांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी doctor Preeti Patange, doctor Shivani Patil, doctor Ketaki Tarde, doctor Shivpratap Birajdar, doctor Swapnil Patil, doctor Madhuri Biradar, doctor Jayashree Bharkade, doctor Manisha Kamble यांच्यासह महाविद्यालयातील डॉक्टर्स, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.